आपल्या चॅनल. नमस्कार मित्रांनो, मी आकाश उबाळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सेकंड हँड ट्रॅक्टरची संपूर्ण माहिती आधी ठेवलेला मित्रांनो, कारण की आपण आत्ता पाठीमागं मित्रांनो ज्यांना गेलो मित्रांनो, तर मी तिथे जाऊन आणि बरेचसे सेकंड हँड ट्रॅक्टरचे व्हिडिओ काढलेले होते. तर मित्रांनो, तिथे आम्हाला बरेचसे सेकंड हँड ट्रॅक्टर भेटले मित्रांनो, आणि बरेचसे आणि काही ट्रॅक्टर मित्रांनो डायरेक्ट इथले सस्ते होते मित्रांनो की काही पण, कारण की मित्रांनो त्यांची काही किंमतच नव्हती. फक्त मित्रांनो जेणेकरून काय होतं मित्रांनो, ते त्याचे जे ढंपर ढंपर आहेत मित्रांनो, जेणेकरून ते वरले तर त्याच्यात फक्त कलरिंग आणि ते झाले होते मित्रांनो, फक्त त्यामुळेच ते भाव कमी होते मित्रांनो. तर कोणाला बी जर समजा स्वस्त ट्रॅक्टर पाहिजे मित्रांनो, तर आपल्या चॅनलला व्हिडिओ पडलेला आहे मित्रांनो, ते व्हिडिओ नक्की बघा. आणि तुम्हाला त्या ट्रॅक्टरमध्ये त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर दाखवलेली बी संपूर्ण आणि त्याचं संपूर्ण माहिती दिलेली बी आहे. तर तरी बी तुम्हाला त्यात माहिती संपली बी नाही, तर ह्या व्हिडिओत तुम्हाला माहिती मी देणार आहे. तर ते ट्रॅक्टर तुम्हाला कुठं मिळणार आहे आणि कसं कसं मिळणार आहे आणि तुम्हाला त्यावर काय काय फॉर्मॅलिटी मिळणार आहे मित्रांनो, म्हणजे काय काय माहिती मिळणार आहे त्या व्हिडिओद्वारे संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओत मी सांगणार आहेत. आणि मित्रांनो, जर तुम्हाला जर त्या ट्रॅक्टर लोन बी लागणार मित्रांनो, लोन करून बी तर तुम्हाला लोन करून बी मिळणार आहेत. जेणेकरून काय होतं मित्रांनो, बरेच ते शेतकरी मित्र आहे आपले, तर त्यांच्याकडे काय होतं मित्रांनो, तेवढे पैसे राहत नसते मित्रांनो त्यांना इथले पैसे घ्यायसाठी. तर ते 50-60 हजार 1 लाख रुपये देऊन सनी बी डाऊन पेमेंट करू शकता मित्रांनो. जुन्या ते बी जुन्या ट्रॅक्टर मित्रांनो. असे आपण एक असे एक ठिकाण आलेलं मित्रांनो, म्हणजे की सेकंड ट्रॅक्टर शोरूम मित्रांनो, सगळ्यात मोठं जालना शोरूम. तर तुम्हाला तिथं जे जुन्या ट्रॅक्टर बी लोन करून मिळणार आहे मित्रांनो. तुम्हाला ते ट्रॅक्टरचे लोन म्हणजे तुम्हाला ते लोन कुठंच मिळणार नाही मित्रांनो, म्हणजे कारण की सेकंड ट्रॅक्टर लोन कोणीच करून देऊ शकत नाही मित्रांनो. फक्त त्या शोरूमवर तुम्हाला सेकंड ट्रॅक्टरवर लोन करून मिळणार आहे मित्रांनो. फक्त एवढे मित्रांनो, तुम्ही घेतल्या बाद तुम्हाला तिथे 10 ते किंवा 5 दिवस तुम्हाला वेटिंग करणं पडेल मित्रांनो ट्रॅक्टर बुकिंग करून, तर त्यावेळेस तुम्हाला लोन करून ते देणार आहेत तुम्हाला. जास्त तुम्ही जरा म्हणता बादमध्ये की आम्हाला सांगितलं होतं की जागेवर लगेच लोन होणार आहे, असं काही नाही मित्रांनो. 5 किंवा 10 दिवस लागेल तुम्हाला लोन व्हायला, त्याच्या बाद तुम्हाला ट्रॅक्टर भेटेल. लोन झाल्या बादच तर तुम्हाला लोन ट्रॅक्टर देणार नाही. तरी तुम्हाला फायदा आहे मित्रांनो, कारण की जर तुम्हाला जर जुना ट्रॅक्टर बी लोन जरी होता मित्रांनो, तर पण काय काय पाहिजे आणखी याच्यावर तुम्हाला बी, तर आणखी याच्यावर म्हणजे याच्यावर तुम्हाला याच्यावर तर फायदा कुठेच भेटणार नाही तुम्हाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे व्हिडिओ पाहता येतील. आणि माझं मी एवढीच आशा फक्त मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला फक्त, कारण की मित्रांनो तुमच्यासाठी इथले मी भारी भारी व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो, तर नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जेणेकरून आता काय होणार आहे मित्रांनो, तुम्हाला स्वराज किंवा फार्मटॅक, न्यू हॉलँड, बरेचसे असे स्वराज असे बरेचसे कंपन्या ट्रॅक्टर तुम्हाला उपलब्ध आहे मित्रांनो. आणि तुम्हाला तिला मिनी ट्रॅक्टर लागले तर ते बी उपलब्ध आहे मित्रांनो सेकंड ट्रॅक्टरमध्ये. तर आपल्या व्हिडिओत नक्की बघा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण ट्रॅक्टरची व्हिडिओ लिस्ट दिलेली मी. आणि आणखीन एक व्हिडिओ येणार मित्रांनो आपल्या 1-2 दिवसात, तर मी डबल जाणार आहोत, तर ते बी व्हिडिओ तुम्हाला पाहता येते मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला ते व्हिडिओ मिस होणार नाही तुमच्यापासून.
आणि आणखीन काही जर माहिती जर उगली गेली मित्रांनो तर कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावर बी तुम्हाला माहिती द्यायला येईल व्हिडिओ टाकून. आणि मित्रांनो तुम्हाला तिला 80 ते 70-80 हजार म्हणून स्टार्टिंग होणार आहे ट्रॅक्टरची. आणि म्हणजे मित्रांनो तुम्ही तेवढंच असतं ट्रॅक्टर घेता तेवढं ट्रॅक्टर तुम्हाला कॅश न करावं पडेल मित्रांनो. कारण की काय होतं मित्रांनो, त्याची व्हॅलिडिटी संपलेली असते मित्रांनो. काय तर नावावर होत नाही मित्रांनो, काही ट्रॅक्टर नावावर होते पण मग लोन होत नाहीत, त्याची व्हॅलिडिटी संपलेली राहते. तर तुम्ही मित्रांनो म्हणता नाही तर बाबा आम्हाला जुन्या ट्रॅक्टर बी सबसिडी काढत निघत होती असं काही म्हणता, तर काही होत नाही मित्रांनो, लोन निघत नाही. कारण की जे ट्रॅक्टरची व्हॅलिडिटी आहे मित्रांनो त्या ट्रॅक्टरला लोन होणार आहेत आणि त्या ट्रॅक्टर ते एकदम व्हॅलिडिटी खतम झालेली आहे, त्या ट्रॅक्टरला तुम्हाला लोन होणार नाहीत. तर तुम्हाला ते कॅश नाही घ्यावं पडणार आहे, तसं तुम्हाला ट्रॅक्टर देणार नाहीत. किंवा तुम्ही 11, 12, 13चं मॉडेल घेतलं मित्रांनो तुम्हाला त्यावर लोन होणार आहेत. तुम्ही त्याच्या खाल्लेल्या 10च्या आतमध्ये ट्रॅक्टर घेतले तुम्ही त्यावर लोन होणार नाही मित्रांनो. कारण की मित्रांनो त्याची व्हॅलिडिटी संपेल तर मित्रांनो त्याच्याकरता तुम्हाला त्यावर लोन मिळणार नाहीत. तर तरी बी आपण प्रयत्न करू तुमच्यासाठी त्याचे कागद किती किती असले तर आपण करूयात, मग माहिती देऊया, त्याला सांगू की द्या म्हणून बाबा आमचे कस्टमर आहेत असं तसं काही करून द्यायला होत. तर जेणेकरून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तिथे डिस्काउंट बी द्यायला येईल, सगळी द्यायला येईल. माझ्या व्हिडिओद्वारे बी आले तुम्ही मित्रांनो तुम्हाला फार मोठं डिस्काउंट मिळणार आहे मित्रांनो. त्याच्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ते गेल्यावर माझ्या चॅनलचं सबस्क्राईब ते पच्चक करा मित्रांनो, तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहेत. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार नाहीत. जेणेकरून डिस्काउंट मिळेल त्याच्यापर्यंत सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार आहे आपल्या चॅनलवर. आणि <clears throat> तुम्हाला जर आणखीन जर ट्रॅक्टरचे व्हिडिओ लागले तर ते बी आपल्या चॅनलवर व्हिडिओ पडलेले आहे आणि अनेक म्हणजे वेगवेगळ्या शोरूमचे आहे मित्रांनो, तर ते बी जाऊन पाहू शकता तुम्ही, तिथे बी जाऊन पहा, तुम्हाला ते आवडेल ते घ्या आणि नाहीतर यातले आवडले यातले घ्या. आणि आणखीन आपला व्हिडिओ येणार मित्रांनो, तर वेटिंगवर थांबा, तर वेटिंगवर थांबा, डबल आपले व्हिडिओ येणार आहेत. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवडले त्या व्हिडिओमध्ये घ्या मित्रांनो. तुमच्यासाठी बरेच ते व्हिडिओ घेऊन येणार आहे आपण याच्या पुढे आता, तर जेणेकरून तर तुम्हाला चांगलं बेस्ट बेस्ट आणि चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर मिळणार आहेत आणि ते बी एकदम चाली कंडिशनमध्ये मित्रांनो. तर जेणेकरून तुम्ही जादा हे करू नका, गडबड करू नका ट्रॅक्टर घेण्यात, तर तुम्हाला स्वस्तात स्वस्त ट्रॅक्टर मिळणार आहेत मित्रांनो आपल्या चॅनलला व्हिडिओ पाहून. तर तुमच्यासाठी मी एक ना एक ट्रॅक्टर घेऊन असतो मित्रांनो सेकंड हँड, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर बी चांगले व्यवस्थित दिसेल आणि संपूर्ण माहिती मिळेल, ट्रॅक्टर केवढे मिळणार आहे केवढे नाही, तर मी सगळी माहिती दिलेली आहे चॅनलवर, तर नक्की पूर्ण बघा. आणि चला तर व्हिडिओ पुढे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.